दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
आषाढी वारीच्या यशस्वी नियोजनानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी आणखी एका नव्या मिशनवर काम सुरू केलंय. सात वर्षानंतर जिल्हा परिषदेमध्ये आता अनुकंपा भरती होणार आहे. आषाढी वारीच्या नियोजनामध्ये प्रत्यक्ष पंढरपुरात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचा नऊ दिवस मुक्काम होता. वारी संपल्यानंतर त्यांनी लगेच नवीन मिशन मोडवर काम सुरू केलंय. अनुकंपा भरतीची फाईल त्यांनी आता ओपन केली आहे. त्यामुळं सुमारे सात वर्षानंतर जिल्हा परिषदेच्या ऑन ड्युटी मरण पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसाला पुन्हा झेडपीत नोकरी करण्याची संधी यामुळे मिळणार आहे. जिल्हा परिषदेमध्ये अनुकंपाची प्रतीक्षा यादी दोनशे अठ्ठावन्न वर पोहोचली आहे. सेवा ज्येष्ठतेनुसार यातील वारसांची निवड करण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी स्वतः या फाईल तपासून पाहण्यास सुरुवात केली आहे. शनिवार आणि रविवारच्या सुट्टीत त्यांना निवांत ठिकाणी वेळ काढून या फाईल तपासण्याचं काम त्यांनी केलंय. पदभार घेतल्यानंतर त्यांनी एक टप्पा पूर्ण केला. पदोन्नती, बदल्या केल्यानंतर आता अनुकंपा भरतीचा हा मोठा टप्पा ते पार करणार आहेत. जिल्हा परिषदेत अनुकंपा भरती करायची असल्यानं सेवा ज्येष्ठता यादी तपासण्याचं काम सुरू असून रिक्त जागांवर वारसांना संधी दिल्यास जिल्हा परिषदेचं काम हे सुकर होणार आहे. त्यामुळं लवकरच ही मोहीम घेणार असल्याचं कुलदीप जंगम यावेळी म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.